नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. 7व्या वेतन आयोगाचे उर्वरित सर्व हप्ते आता तुम्हाला लवकरच वितरित करण्यात येणार आहेत. या संबंधाने अधिवेशनात मंजुरी देण्यात आली आहे. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मित्र हो, व्हिडिओ सबस्क्राईब केले असेल हा माझा विश्वास आहे, प्लीज एक सबस्क्राईब करा. बंधूंनो, सध्या राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्याचे हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जात आहेत. तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर तोडगा काढण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाचा पहिला व दुसरा व तिसरा चौथा हप्ता अदा करण्याबाबत यापूर्वीच शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. परंतु निधीअभावी राज्यातील काही कर्मचाऱ्यांना तिसरा व चौथा हप्ता अदा करणे बाकी आहे. याकरिता कर्मचाऱ्यांकडून उर्वरित हप्ते अदा करण्याबाबत निधीची मागणी करण्यात आलेली होती. या मागणीनुसार अधिवेशनात राज्य शासनाकडून भरीव निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. 7वा वेतन आयोग फरक थकबाकीची रक्कम एकूण 5 हप्त्यात देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून देण्यात आलेला आहे. यापैकी 4 हप्ते प्रदान करण्यात आलेले आहे, परंतु राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तिसरा व चौथा हप्ता प्रदान करणे अद्याप बाकी होते. याकरिता पुढीलप्रमाणे निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांतील अनुदानित शाळांमधील कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर पदांचे वेतन, निवृत्ती वेतन 7व्या वेतन आयोगाच्या तिसरा व चौथा हप्ता प्रदानाकरिता 27 28 41 26 000 इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्यातील वेतनकरिता सहाय्यक अनुदान या लेखा शीर्षकाकरिता 2 53 36 84 इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. याप्रवर मागणीनुसार अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे अनिवार्य सहाय्यक अनुदाने या लेखाशीर्षाखाली 1 65 61 73 इतका निधी वितरित करण्यात येत आहे, मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिवेशनात मंजुरी देण्यात आलेले निधी पूर्तता माहिती मी स्क्रीनवर स्क्रोल करतो, तुम्ही पाहू शकता. आणि काही अडचण असेल तर मित्र तुम्ही कॉमेंट्स करून नक्की लिहा. व्हिडिओ कुठून बघता ते मला कळवा, मला आनंद वाटेल. तुमच्या नावासह लिहिल तर परत छान. तर मित्र, ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर जास्तीत जास्त मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ मिळत राहतील. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.